गावचे हिंदू शपथ घेतो, वचन देतो, संकल्प करतो, कोणत्याही किमतीवर, कोणत्याही स्थितीत राष्ट्रधर्माला सुरक्षित ठेवू. त्यासाठी आवश्यक पडल्यास संघर्ष करू. त्यासाठी आमची ग्रामदेवता, आमची कुलदेवता, आमचे गौरवशाली पूर्वज छत्रपती शिवाजी महाराज, गजानन महाराज आम्हाला शक्ती देव, सामर्थ्य देव, जय देव, विजय देव, विजय देव, विजय देव, विजय देव, विजय देव. भारत माता की. दोन्ही मुठ्ठीवर करून मी म्हणाल, घुसखोर देशामध्ये NRC तुम्ही म्हणायचं लागू झाली पाहिजे. NRC कायदा, NRC कायदा, घुसखोरांना बाहेर, घुसखोरांना बाहेर, गोमातेला सुरक्षित, लव जिहाद कायदा. भारत माता की. वंदे वंदे. ते जिकडे उभे तुम्ही हातवर करायला काही लाज वाटते का? हा, करा त्यांच्याबरोबर, पुन्हा एकदा करा आमच्याबरोबर. भारत माता की. वंदे वंदे. धन्यवाद. अशी एकी दाखवा. धन्यवाद. जय श्रीराम.
धन्यवाद. जय श्रीराम. अत्यंत उपयुक्त आणि